नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 90,41,241 शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरीचा 8वा हप्ता राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वाटप होणार आहे. आता नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख कोणती आहे? नमो शेतकरीचा 8व्या हप्त्यासाठी 6 लाख शेतकरी सरकारने अपात्र केलेत. आता ते 6 लाखामध्ये जर तुमचा नंबर असेल तर तुम्हाला नमोचा 8वा हप्ता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता येण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची काही कामं करायची आहेत. सरकारने नवीन कामं सांगलेली आहेत, ती कामं कोणती करायची आहेत, ती कामं जर करायची असेल ती कामं म्हणजे कोणती कामं करायची त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नमो शेतकरीचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचे आतापर्यंत 7 हप्ते वितरित झालेले आहेत. नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी राज्यातील शेतकरी प्रतीक्षा करत आहेत आणि नमोचा 7वा हप्ता जवळपास राज्यातील 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता आणि मागचा PM किसानचा 21वा हप्ता राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. मग आता नमोचा 8वा हप्ता तेवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे होता, परंतु त्याच्याऐवजी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी फक्त 90,41,241 शेतकरी पात्र आहेत. म्हणजे नमोच्या मागच्या 7व्या हप्त्याच्या तुलनेमध्ये या वर्षी या 8व्या हप्त्यासाठी जवळपास 6 लाख शेतकरी कमी झालेले आहेत. म्हणजे 6 लाख शेतकऱ्यांना अपात्र सरकारने केलेले आहेत. आता त्या 6 लाखामध्ये जर तुमचा नंबर नसेल तर तुम्ही चांगले म्हणजे तुम्हाला तो हप्ता येणार, परंतु तुमचा जर त्यासाठी नंबर नसेल किंवा असेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. यासाठी आपण जर पाहिलं त्यासाठी तुम्हाला लँड सीडिंग असेल, eKYC असेल किंवा आधार सीडिंग असेल किंवा तुमचं फार्मर ID असेल, ही तुम्हाला सगळी कामं करणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं देखील सुद्धा आहे. आता या 4 कामापैकी तुम्ही एक जरी काम केलेलं नसेल तर तुम्हाला नमोचा 8वा हप्ता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. यामध्ये आता ते 6 लाख शेतकरी अपात्र का केले, त्याचं कारण सरकार काय सांगत आहे. आता याच्यामध्ये एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी असे दोन्ही लाभार्थी असतील तर त्याच्यापैकी एकाला अपात्र केलं जाईल, पतीला तरी अपात्र केलं जाईल, पत्नीला तरी अपात्र केलं जाईल असं सांगितलं जात आहे. आता ज्या शेतकरी महिला आहेत त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांना अपात्र जर केलं तर त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे पूर्णपणे 1,500 रुपये महिन्याला भेटणार. त्यांना जर पात्र ठेवलं तर त्यांना फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये भेटणार, हे मात्र स्पष्ट आहे. म्हणजे कुण्या एका बाजूने होईना 1,500 रुपयाची भरती सरकारला करायची आहे त्या किंवा या योजनेच्या माध्यमातून. आणि आता जर आपण जर पाहिले तर नमो शेतकरीचा 8व्या हप्त्यासाठी निधी किती लागणार? मित्रांनो, नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, 90,41,241 शेतकरी पात्र आहेत. नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी जवळपास 1850 कोटी रुपयाचा निधी सरकारला लागणार आहे आणि हा निधी सरकार आता लवकरच मंजूर करणार आहे. या हिवाळी अधिवेशन नुकतंच ही राज्याचं हिवाळी अधिवेशन संपलं, परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी सरकारने निधी मंजूर केला नाही. परंतु आपण जर पाहायला गेलं तर सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, आणि 21 डिसेंबर 2025ला निवडणुकीचा निकाल आहे आणि 21 डिसेंबर नंतर आचारसंहिता संपते, परंतु पुन्हा पुढच्या निवडणुकीची आचारसंहिता जानेवारीमध्ये लागणार आहे. 7-8 जानेवारी नंतर महापालिका महानगरपालिकेची निवडणूक लागण्याची शक्यता आहे. म्हणजे 21 डिसेंबर नंतर नमो शेतकरीचा 8वा हप्ता राज्यातील 90,41,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो आणि ती तारीख असू शकते 23 डिसेंबर 2025. 23 डिसेंबर 2025ला नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचे जवळपास 1850 कोटी रुपये वितरित होऊ शकतात. राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. यासाठी शेतकऱ्यांना काही कामं करायचे आहेत. तुमचं फार्मर आयडी अप्रूव्ह नसेल तर ते अप्रूव्ह करून घेणं गरजेचं आहे. फार्मर आयडीमध्ये काही चुका असतील तर त्या चुका दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं लँड सीडिंग नो असेल तर लँड सीडिंग यस करून घ्यायचं आहे. तुमची KYC केलेली नसेल तर तुमची KYC करून घ्यायची आहे. तुमचं फार्मर आयडी काढलेलं नसेल तर जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्हाला फार्मर आयडी काढायचा आहे. ही सगळी कामं तुम्हाला करणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं देखील सुद्धा आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन संपलं आणि 24 फेब्रुवारी 2025ला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी घोषणा केली होती की आम्ही नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार. मग आता नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली का? कारण की नुकतंच हिवाळी अधिवेशन संपलंय, शेतकरी आम्हाला प्रश्न करत आहेत, सर नमो शेतकरीच्या निधीमध्ये काही वाढ झाली का? तर याच्यामध्ये सांगतोय, राज्य सरकारने आतापर्यंत नमो शेतकरीच्या निधीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केलेली नाही. फक्त नमो शेतकरीचे जे पैसे रेग्युलर भेटत आहेत, वार्षिक 6,000 रुपये जो हप्ता मिळतो 2,000 रुपयाचा तेवढाच भेटणार. कारण की भरपूर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल होतात की बाबा नमो शेतकरीचा 2,000 रुपयाऐवजी आता पुढचा जो 8वा हप्ता जो आहे तर तो 3,000 रुपयाचा असं बोललं जात आहे. तर कुठल्याही पद्धतीने निधीची वाढ केली नाही, 3,000 रुपयाचा हप्ताही भेटणार नाही. तुम्हाला जो नमोचा 8वा हप्ता भेटणार आहे तो फक्त 2,000 रुपयाचा भेटणार आहे. हे मात्र स्पष्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे नमो शेतकरीच्या आता पुन्हा एकदा सांगतो, नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी राज्यातील 90,41,241 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 1,850 कोटी रुपये नमो शेतकरीच्या हप्त्यापोटी लागणार आहेत. हा निधी राज्य सरकार आता लवकरच एक GR काढून GRच्या माध्यमातून मंजूर करण्याची शक्यता आहे. सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे आणि या निवडणुकीची आचारसंहिता 21 डिसेंबर रोजी निकाल असल्यामुळे त्या दिवशी संपणार आहे आणि 23 डिसेंबर 2025 रोजी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचे 2,000 रुपये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत सरकारने कुठलीही तारीख कन्फर्म केलेली नाही. आता कृषी विभाग तारीख कन्फर्म करेलच, परंतु 23 डिसेंबरला हप्ता येण्याची शक्यता आहे, कारण की दिवस खूप उशीर झालेला आहे. नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये एक महत्त्वाचा असं अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.